सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला 9 सुटला.
मेजर संजय उत्तम इंगवले या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे स्वागत.
एक बाद झाला, एकानं दुसऱ्याचं मात्र केलं. पड्याल दोघं पाहतात, दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा.
हा कॅमेराचा आधार घेऊन निकाल दिला जाईल गाडी क्रमांक 9 ला.
आता सुंदर अशी गाडी पाहिली. समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्यासोबत जीवन ड्रायव्हर निनामकरांचा पक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली अनिल ड्रायव्हर निनामकरांनी, त्याबद्दल या ठिकाणी समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांच्याकडून या ठिकाणी अनिल अप्पा आपल्याला ऑनलाईन 500 रुपयाचा इनाम आहे, तिकडूनच घ्यायचा आहे. गाड्या सोडाय गेलेले मधनं चालणार या बाहेरनं पैलवान.
गाडी क्रमांक 9चा निकाल. गाडी क्रमांक 9चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी बाजी ग्रुप आसिफ पटेल वाघेरी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालका.